नमस्कार मंडळी, आपण आहोत बेल्हा येथील सुप्रसिद्ध अशा बैल बाजारामध्ये. बेल्हे बैल बाजार, बैलांचा प्रसिद्ध असा बाजार बेल्हा बैल बाजार. इथे ही जोड आली आहे. ही जोड कितीला आहे बघूया आपण. कितीला जोड आहे ही?
76,000ला घेतली.
76,000ला विकायला दिली का का घेतली आहे?
घेतली आम्ही.
आता घेतली? अरे वा. शेतीचे बैल आहेत ना? आता हे कुठे तुम्ही गाव कोण तुमचं?
नान्नज.
हा, जामखेडमधून आले तुम्ही?
जामखेड तालुका.
तिकडून आले घ्यायला? खरा बैल बाजार इथे भरतोय. नंबर 1 असा बैल बाजार. बैलांची या ठिकाणी पारख होते. बैलांचा व्यवसाय खूप भारी. ही अख्खी दावण विकली गेली आहे. छोटे गोरे होते. हे याचा भाव नाही झाला अजून. आता होईल भाव. हे मोठी बैल बघा, मोठ्यांसाठी आहे खास. एक व्हिडिओ छोटा खोंडांचा बनवला, हे हा मोठ्या बैलांचा. 55ला एक बैल या. याची किंमत 55-55 हजार आहे. मोठे बैल बघूया आपण. गाड्याची बैल आहेत, शेतीचे बैल आहेत, ऊसतोडीचे बैल आहेत, मोठे मोठे बैल आहेत. सगळ्यांचा बैल बाजार या ठिकाणी भरलेला आहे. फेमस असा सुप्रसिद्ध असा बैलांचा बाजार हा बेल्हा बैल बाजार. तुम्ही लोकांनी घेतले आणि परत विकायला पण आठवले का?
नाही नाही.
आता विकणार नाही ना?
नाही नाही.
सोडून देणार आता?
हा, घरी घेणार.
हां हां. एकच शिंग याला.
विकायला आणला लगेच त्यांनी. बेल्हा येथील सुप्रसिद्ध असा बैल बाजार आपण बघतोय, बैलांचा बाजार. पॅक बांधलेले आहे बैलांना, त्यामुळं त्यांच्या याच्या बाहेर ते येऊ शकत नाही. हा पण लवकर जाईल, हा पण चांगला बैल आहे, हा एक चांगला बैल आहे. ऊसाचा बैल आहे. ही एक जोड खूप छान अशी बैल जोड आहे. अरे आला भाऊ, मित्र आलेला आहे माझा ऐन टायमाला. संपूर्ण बैल बाजार, हे मोठे बैल.